Kopargav च्या प्रसिद्ध अशा गोदातीरी वसलेलं असं एक मंदिर जिथे कुठलाही मुहूर्त न बघता विवाह करता येतो. तर आज मी तुम्हाला घेऊन चालले एका अशा ठिकाणी जिथे देव नाही तर चक्क दैत्यगुरु शुक्राचार्यांची पूजा केली जाते. Yes, you heard it right. हे आहे असुरांचे गुरु शुक्राचार्यांचं मंदिर. असं म्हणतात, शुक्राचार्यांच्या तपश्चर्येमुळे गोदावरीच्या पाण्याचा प्रवाह वाढला आणि गावाला धोका निर्माण झाला. तेव्हा शुक्राचार्यांनी त्यांच्या योगशक्तीने कोपर मारून पाण्याचा प्रवाह बदलला आणि म्हणून गावाला आजही Kopargav म्हणतात आणि बदललेल्या या प्रवाहाला शुक्रतीर्थ म्हणतात. समुद्र मंथनातून देवांना अमृत मिळालं, मात्र यामुळे दैत्यकुळाचा नाश होऊ लागला. शुक्राचार्य यांच्या आईच्या हत्येला विष्णू कारणीभूत असल्याने त्यांनी दैत्यांना पाठिंबा दर्शवला आणि महादेवाची घोर तपश्चर्या करून मृतांना जिवंत करणाऱ्या संजीवनी मंत्राची विद्या प्राप्त केली. यामुळे दैत्यांचे बळ वाढले, देवांना त्यांचा नाश करणं कठीण जाऊ लागलं. म्हणून देवांनी देवगुरु बृहस्पती पुत्र कच याला संजीवनी विद्या शिकण्यासाठी दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे शिष्य म्हणून पाठवलं. शुक्राचार्यांची सुंदर आणि बुद्धिमान मुलगी कचाच्या प्रेमात पडली खरी, पण तिचं प्रेम अपूर्ण राहिलं. कच आपलं कर्तव्य पूर्ण करून देवांकडे परत गेला. तर कशी वाटली ही गोष्ट प्रेम, कर्तव्य आणि त्यागाची? Lots of love. Bye.